राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नाशिक जिल्ह्यातील यशवंतनगर या ठिकाणी घडलेली घटना बघायची. फार भयानक घटना घडली आहे आणि ही घटना घडू नये तुमच्या आयुष्यात म्हणून थोडा प्रयत्न करायचा आहे. दादाजी गवळी 42 वर्षाचा माणूस आहे. अंबडला MIDC सगळ्याला माहिती आहे. त्या MIDCत त्याला 26-27 हजार रुपये महिन्याला पेमेंट मिळायचं. खाजगी नोकरी होती, पण 27,000 महिन्याला मिळायचं तुम्हाला माहिती आहे. लाईट बिल भागलं जातं, घर प्रपंच चांगला चालतो, गाडीचं पेट्रोल भागलं जातं, तो का नाईन तास असेल ते भागलं जातं. सुखी परिवार, संपन्न परिवार असं म्हणायला हरकत नाही. हां, कारण कसं आहे, सुख काय असतं गरीबाला चांगलं माहिती आहे, श्रीमंताला काय त्याची घेणं देणं नसतं. हां, कधी कधी गरिबाचं कसं असतं, कधी आता सणसुद्धा आला आहे, नसत्यानंच पैसे तर काय, गरीब आता ह्या दिवसात कामाला जाणार, पैसे साठवणार, दिवाळीला आपल्या लेकराला दुसऱ्या तोंडाकडे नको बघायला बाबा. हा, लय लोकांनी डाळीचा लाडू केलं, तो गऱ्याचा का लाडू करणार, ह्याला म्हणतात गरिबी. हां, त्याच्यामुळं शो जो दादाजी गवळी आहे, हा 42 वर्ष, त्याची बायको आहे सुनीता, वय 39, आणि एक मुलगा आहे 20 वर्षाचा निशांत म्हणून, तो कॉलेज करतोय. 3 जणांचं कुटुंब व्यवस्थित चाललं होतं सगळं. हा त्याला लागणारे पैसे जवळ ठेवून अख्खे पैसे बायकोकडे द्यायचा. बायको सगळे घरदार व्यवस्थित चालवायचे, त्यातून 4 पैसे साठवायची, थोडंफार सोनं करायची, थोडंफार वाईट परिस्थिती आपल्याला काम म्हणून बँकेत ठेवायची. सगळं व्यवस्थित चाललं असताना त्यांच्या आयुष्यात एक वाईट टर्न आला. आणि तुमच्या आयुष्यात असं होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा जो दादा गवळी आहे, हा मोबाईलमध्ये फावल्या वेळात पॉर्न बिर्न बघायचा, साईट बघायचा. आणि त्याच्या लग्नाला 20 वर्षाचा मुलगा म्हणल्यावर 22 वर्ष झालेली असते साधारण. आला म्हणला लाईफ कसं मस्त चाललंय म्हणला, आपण पगार आहे सगळं पाणी सगळं ही आहे, लाईफमध्ये काहीतरी वेगळे पण पाहिजे, एक्साइटमेंट नाही म्हणला माझ्या लाईफमध्ये, काहीतरी वेगळे पण नाही. आणि वेगळे पण कुठं, याला आतून इच्छा झाली दुसऱ्या बाईशी संबंध ठेवण्याची. हा शिवाय आकडा घेऊन असता, अरे पण घरी लक्ष्मी आहे, सगळे व्यवस्थित आहे, तू काय डोकं लावतो? पण नाही, एखाद्याचं म्हणतात ना, भरलं ना पायली भरलीच म्हणायचं. हा, ह्याने डोकं लावलं इकडं तिकडं थोडंसं त्या ह्याच्यात होता, पण याचं काय कुठं धाडस होत नव्हतं. याच्या आयुष्यामध्ये नक्षत्राचा ग्रह मनाचा असा परिणाम झाला की चालून एक कार्यक्रम झाला. चालून म्हणजे त्यांच्याच नातेवाईकातली एक महिला होती, ती विधवा होती, आणि त्या महिलेनी थोडंसं, आणि ह्याचं राहणीमान गॉगल बिगल तर तुम्ही ती फोटोत बघतायच, पोच गडी राहायचा एकदम. म्हणले तुम्ही अगदी हँडसम दिसता आणि हिरोसारखे दिसता, असतं थोडीच ती पार केली असन. शी थोडं हल्लं ना खालून वरून, आईला एवढा मी भारी आहे, जमते का काय भाऊ इथं. त्याला काय टाईम लागतोय तुम्हाला सांगतो. म्हणले काय करताय काय नाही, म्हणले माझं ते लाडक्या बहिणीचे कागदपत्र कमी होती, मला तालुक्या ठिकाणी जायचं. मी आहे ना म्हणलं. यांनी सुट्टी टाकली, तिथं 500 बुडावले, सुट्टी टाकली. मला चला, पण कळून नका देऊ, गावाच्या बाहेर या, स्कार्फ बांधा, फक्त डोळं मोकळं पाहिजेत. आत्ता महाराष्ट्रात 80% लफडे अशीच चालल्यात. बाया गावातल्या असून त्या कुठं असू, तसल्या फडकं बांधत्या, डोळं मोकळं उभं राहत्यात. एखादी गाडी येते किंवा एखादी मोठा ती तिकडे जातात, पार नांगा पांगा लॉजवर कार्यक्रम करतात, परत अंधार पडता जांधार पडता आणून सोडतात त्यांना तिथं. चालले बाई घरी परत. ही अशी परिस्थिती सध्या. गाडी बसावली की डायरेक्ट काय काम केलं, हे केलं, ते केलं, तिथं लॉजवर केले, नांगापुंगा कार्यक्रम केला. अशा प्रकारे ह्या दादासाहेब गवळीचं सगळं चांगलं चाललं होतं. याची लोक याला ह्यावा करायची. ती स्प्लेंडर गाडी चांगली, ती घरदार आपले पत्राचे ना, पण सुखी माणूस होता. नोकरी 27-28 हजार रुपये पगार यायचा. आता ही काय अवदस आठवली याला, यांनी हेच कार्यक्रम चालू केले. आणि कसं असतं माहिती आहे का, एखादा गडी एक स्वभाव असतो तो की बाबा रोजच एकच कालवण खाऊन कंटाळा येतोय. त्यांचे असं सपोर्ट करतात बघा त्या अनैतिक संबंधांना. एवढं शक्य आहे का? एवढं प्रभू श्रीरामाचं शक्य आहे बा, एक वचनी एक पत्नी, माणसाला कुठे शक्य आहे का? आणि त्याचं म्हणणं असं होतं की आईला आई, बाईला बाई, चालून जर आली तर सोडायची नाही. ह्या तत्वाने हा चालला, याच्यामुळे याचा कार्यक्रम झाला तो. आणि ते संबंध चालू झालं, ही वेगळी स्त्री असती, तिची शरीराची ठेवण वेगळी, तिचा शरीराचा गंध वेगळा, ह्याच्यात तो गुंतला गेला. ह्याला पण कारण आहे तुम्हाला सांगतो. आणि ह्याच्यात कसा नाश आणि विनाश दडलेला आहे याच्याकडे लक्ष द्या फक्त. दादाजी गवळी याचं अशा प्रकारे अनैतिक संबंध चालू होता. हळूहळू जिथे काळजी घ्यायची की लांब जाऊन अमकं तमकं कोणी बघून दुनियादारी, हां, नंतर नंतर ते त्यांनी एक सेपरेट रूम घेतली की हा तिथंच पडून राहायचा. हा तिथून सुटला तरी घरी म्हणायचा ओव्हर टाईम आहे, 9-9, 10-10 वाजेपर्यंत तिथं थांबायचा आणि 10 वाजता घरी यायचा. ह्या घटनेची सगळीकडे चर्चा व्हायला लागली, समाजात आबरू जायला लागली. काही बाया त्या सुनीताला, आता सुनीता तापट स्वभावाची होती, तिला सगळं 20 वर्षाचा मुलगा उस्तवर ह्याला केलं ना, आता या मुलाचं शिक्षण, कॉलेजचं शिक्षण, इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण व्हायचं करायचं, त्याचं लग्न करायचं, ह्या दिवसात बाबा तर बिघडला. त्या महिलेने सुनीताबाईंनी त्याच्या बायकोनी पूर्ण विरोध केला आणि त्याला आहे ना असा कचकवायला सुरुवात केली. हां, बायका कशा कचकावत्यात तुम्हाला चांगलं माहिती, सांग ना कोणाला, मला माहिती सगळं. हां, बायकांना, बायका एवढं वाईट जे माणसाला कोण बोलत नाही, पण लोक बाहेर माझे फिरताना आपलं नुसतं मिशेवताव देऊन फिरतात, पण बायको लई डेंजर, लई डोकं खाती. ती गेलं बघ काचकायला सुरुवात. काचकायला सुरुवात केलं की टांगड्या बिंगड्याचा विषयच नाही. इकडून टंगडं टाकलं की ते टंगडंच फेकाटून तिकडं बाजूला द्यायची. बाहेरची बाई गोड लागते काय, इथं पोरग आहे, पोरा शिक्षण आहे, समजून सांगायचा प्रयत्न केला. आणि ह्यांचं हे सगळं संभाषण, ह्यांचे वादविवाद, रोज भांडणं, ही तो मुलगा पाहत असायचा. आणि तो बाप निघून, पोरगा गप, 20 वर्षाचा पोरगा काय बोलणार, पण तो दादासाहेब राग राग निघून गेला किंवा भांडं उदाळून निघून गेला. आणि हा काय इथलचं बायको तर ताट जेवणाचं फेकून द्यायचा आणि चलत चलत जाऊन तिची इथं जाऊन जेवायचा. ती मॅगी करून घालीन, दुनग्या करून घालीन, परत लुगडं फिडून बसन. ती बाहेरची, ती बाहेरची, तिचा काय विषय. पण सुनते बाई आणि तिचं पोरगं मात्र उपाशी राहायचं. अशी परिस्थिती महाराज. याला अक्कल नाही. ह्यो दादासाहेब त्या बाईच्या नादी लागला, हिने विरोध केला, ते पोराने आईचं सांत्वन केलं, ते पोरगा पूर्णपणे आईच्या. आणि ह्या दोघांचं इतकं हे वाढत चाललं की 2-3 महिन्याचा, 4 महिन्याचा कालावधी गेला. आणि ह्या कालावधी गेला न शेवटी त्यांनी दोघा माय लेकरांनी मिळून असा निर्णय घेतला की हा जो दादा गवळी आहे याला आपल्या आयुष्यातूनच संपवायचा. इतक्याने निंदा नालस्ती केली, बदनामी केली. आणि लहान मुलाला कळत नाही, त्या आईने त्याला असं सांगितलं, तिथे बी चूक झाली की आता तुझं लग्न होणार नाही कधी, तू शिकून बी फायदा नाही, कारण सगळ्या समाजात झालेलं आहे की तुझा बाप बाहेर जातो, असं करतो, हां मी काय स्त्री नाही का, ही नाही. ती वेगळं त्या पोराच्या मनात एवढं विष घाललं की त्याची काही मुला स्वप्न असतात ती पण बंगली गेली. ह्या सगळ्याचा परिणाम असा झाला की ती पोरगं म्हणलं आई याला आपण खपवू. आणि ती ठरवल्यानंतर ते दुसऱ्या दिवशी जेवून बिवून झोपला. उखाळा असतं बघा, उखाळ बत्तासा वर असतो, लोखंडी उखाळा असतो 7-8 किलो वजनाचं. बाई आई शेजारी उभी राहिली आणि तिची 20 वर्षाचा मुलगा आहे, त्यांनी त्या उखाळा असं बापाच्या डोक्यात मारलं, डायरेक्ट मोठी जखम आणि डोक्याची कवटी फुटून त्याला तडा गेला, लोखंड आहे ती, मेलं बुवा ते ताड फाडून तिथं तर वरडा आरडा सुद्धा चान्स नाही. हा उशी बिशी गादी अख्खी ओलीची. दुसऱ्या दिवशी हिनीच बोबाटा करा सुरुवात केली सकाळच्या पारी 12-1ला मारला, सकाळ सकाळ ती लागलं ना फोगायला, आता बॉडी ती, तिने केलं की बाथरूममध्ये गेले आणि पडले आणि दुनियांदारीन. आता या ठिकाणी पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडरे यांनी आणि यांच्या टीमने अतिशय सुंदर कामगिरी केली. त्यांनी आता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना काही सांगावं लागत नाही, ते आले. पहिल्यांदा घरातल्यांचा जबाब काय, बरं बरं असं आहे का, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, वाईट झालं हो फार, पडले का, बरं पडून द्या पडून द्या, आम्ही बघतो काय करायचं. पोराला विचारलं प्रश्न, हां काय काय नाही ते पप्पा पडले असं आम्ही त्यांना उचलून वर ठेवलं, बरोबर ठीक आहे ठीक आहे, हां कितीला आहे तू, चांगले चांगले. बत्तासा साईडला लपून ठेवला होता, तो स्वतः पुसला सुद्धा नाही यांनी. पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडरे यांनी ती जी जखम आहे, ही जखम आता बॉडी तर कसं आहे, PMला पाठवली, जिथं जखम आहे समजा केस पूर्ण टकली करतात, म्हणजे केस काढून टाकतात वरचे. याचा फायदा असा होतो की नंतर फोटो काढतात की जखम किती आहे, किती खोल आहे, किती वजनाची वस्तू मारल्या जाईल, हे सगळं सायन्स आहे. इंग्लिशमध्ये रिपोर्ट येतो डायरेक्ट की जड वस्तूने आघात केल्याने मृत्यू, असं असतं ते. ते PMचा रिपोर्ट. नळ काय असं हातोड्यावर नळ असतात का? पोलिसांनी लगेच घेतलं की दाल में कुछ काला नहीं बल्कि सब दाल ही काली आहे. त्यांनी बरोबर डोकं लावलं आणि म्हणले दुसरं तिसरा माणूसच नाही याच्यात. काय चौकशी केली आहे म्हणले, तिथले बांधणं त्यांनी शेजारी बांधले, ती बाई ठेवली होती, सगळं सांगते. शेजाऱ्यांचं तेवढं चांगलं आहे बुवा. एखाद्याला जिथपणी बी मारणार, मेले बी मारणार, काय मी शेजारी काय काय लय चित्र आहे, कचरा टाकता कोंबडी हागली ना दुसऱ्या दारात जाऊन तरी आमच्याकडे लय बांधणं होत्यात, असं असतं. ह्या प्रकरणामध्ये दोघं जण मायलेकरं उचलली आणि पोलिसांच्या भाषेत त्यांनी जरा व्यवस्थित सांगितलं त्यांना कसं काय काय आहे. आणि तुम्हाला माहिती आहे फेर जबाब म्हणजे विसरून विसरून तेच प्रश्न पण उलटे पालटे करून विचारायचे, त्याच्यामध्ये सापडले आणि त्या दोघांनी कबूल बी केलं की आम्हीच मारले ह्या बाईला, असं तसं. साधा प्रश्न होता, याची हत्या करण्या इतपत त्याचा गुन्हा मोठा होता का हो? साधा प्रश्न आहे. हे प्रश्न वेगळ्या मार्गाने पण सोडवता आला असता. त्या बाईला समजावणे, चार समाजाला एकत्र घेऊन येणे, त्यांना नैतिक समाजाचं प्रेशर दाखवणे, नातेवाईकांना दाखवणे, अनेक इतर मार्ग होते ना. पण अशा प्रकारे एखाद्याला संपायला नव्हतं पाहिजे असं माझं मत आहे. आणि ज्यांची बाहेर आकडे टाकून आहेत ना सध्या, ती नुसती अशी बघतात बा माझ्या एपिसोड कर आयला एपिसोड आहे बरं का, पण ती मामा म्हणते पण ते जातो काय आपण, तुम्ही आज नाही का तरी जाणारच आहे, त्यामुळे सोडून टाका. तुमच्या स्टोरी माझ्याकडेच येणार आहे, मी लय रंगू रंगू सांगतो, थांबा तुम्ही फक्त आकडा काढूच नका, आकडा तसाच ठेवा, बघा तुमचं काय होतंय. त्याच्यामुळे हातजोडून विनंती आहे की बा असल्या अनैतिक संबंधापासून लांब राहा. आपली लक्ष्मी ना आपण कसली असू दे. हा स्पॉन्सचा कटाळा आलाय ना, तर ह्यो मला 20 वर्ष बायको संग प्रपंच केलाय म्हणून दुसरीकडे गेला शेण खायला. अहो पॉन्ड्स सोडून दे, झेड ब्लॅक घे तू, बायको तीच ठेवा, ते सौंदर्य प्रसन्न ती बदलत बदलत राहा. ती साधी साडी घेता 500ची ना 1000ची घेऊच नको, बनारसी घे 7000, काय फरक पडत नाही, तुला एकदम ती ऐश्वर्या टाईप वाटणार. हा आपल्याच बायकोला जीव लावा असं माझं मनापासून सांगणं आहे. बाहेरच्या बायांचं काय काम नाही. आणि चालू प्रपंच सुद्धा मोडत्यात. आता ही दोन गेले आतमध्ये, ती पोरगा 21 पूर्ण असल्यामुळे ती लवकर बाहेर यायची शक्यता जास्त आहे, कारण कायदा तसंच आहे, असा विषय. रामकृष्ण हरी माऊली.